अ, तर नमस्कार, कोरेगाव मैदानात आपण आहोत आणि आता बघतोय आपण की बबड्या आणि सुंदरची जोडी आज पहिल्याच गटात पा गटपास झाली. तर त्यांना विचारूया त्यांचा अनुभव कसा होता आणि आज गटपास होणं किती महत्वाचं होतं त्यांच्यासाठी. तर नमस्कार, मला तुमचं पहिलं नाव सांगा.
रवी खोडे ड्रायव्हर.
हम्म. म्हणजे तुमची स्वतःची घरची जोडी आहे का?
हा, घरची गाडी आहे.
घरची गाडी पळवण्यामागचं कारण काय होतं?
चा- राहील म्हणून गाडी पळवली. गेल्या मैदानात बाहेर गेलती गाडी, सुट्टी झाली नव्हती.
हम्म. हम्म.
गाडी चांगली पळाली होती.
हम्म.
आज आणली या मैदानात.
कोणत्या गटामध्ये पळाली आज?
पहिल्याच गटात पळाली.
हम्म.
हम्म.
म्हणजे तुम्ही स्वतः ड्राय ड्रायव्हर
हा, स्वतः ड्रायव्हर आहे.
आहात. केव्हापासून तुम्ही अ, गाडी आणताय का पहिल्यांदाच ही जोडी पळाली आज?
पहिल्यांदा पळाली.
पहिल्यांदा पळाल्यानंतर अनुभव काय होता आजचा?
चांगली पळाली गाडी.
हम्म.
गाडी चांगली पळाली.
हम्म.
फंड बी आपल्याला चांगलं लागलं आज, त्याच्यामुळं गाडी चांगली पळाली.
हम्म. हम्म. दोघांची खासियत काय पळताना?
हा, तोंडाला वाढतोय, खाली घेतोय.
हम्म.
हा, खाली ते काढून घेतोय आणि वर काढतोय.
साम सामना कशा प्रकारे झाला आज?
छान झाला सामना.
हम्म. तुम्हाला
हा, बैल बाहेरचा नाही तरी आज बाहेरनं टाकून राहिली गाडी.
हम्म. सगळ्यांचं सहकार्य कसं भेटलं आणि किती महत्वाचं होतं आज गट पास होणं?
चांगलं सर. आज लय महत्वाचं गट पास होणं, कारण बैल पहिल्यांदाच कडन पळाला असा गट पास झाला, ह्याच्यात आनंद आहे आपल्याला.
हम्म. कोणत्या तासावर पाहिल्यास?
सहा नंबर तासाहून पळाले, कडन कडन पळाले.
सहा नंबर तासावर. म्हणजे कडनं पळून आज त्यांनी गट पास केलाय.
हा, गट पास केला.
म्हणजे सेमीफायनलला पण आता कडन आलं तर काय विषय नाही.
काय अडचण नाही आता. हा, बैल पहिल्यापासून आतलाच आपला, पण आज कडन टाकला राहिला, आनंद झाला.
हम्म. हम्म. तुम्हाला आता जर सेमीफायनल होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.